नमस्कार, आज मी तुम्हाला शिवजयंतीवर भाषण सांगणार आहे. शिवजयंती भाषण. नमस्कार मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी हा शिवजयंतीचा पवित्र दिवस. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त योद्धे नव्हते, तर ते आदर्श राजा आणि स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी तीनशे सत्तरहून अधिक किल्ले जिंकले आणि बांधले आणि शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी गनिमी कावा ही युद्धतंत्रे वापरली. प्रतापगडाच्या लढाईत अफजल खानाचा वध करून त्यांनी आपले शौर्य सिद्ध केले. शिवराय हे न्यायप्रिय, धर्मसहिष्णू आणि लोककल्याणकारी राजा होते. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगडावर त्यांचे राज्याभिषेक झाला आणि मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. शिवरायांचे कार्य अजूनही आपल्याला प्रेरणा देते. जय भवानी, जय शिवाजी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल विनिंग स्पीच नंबर वनला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.